भिलार गावी या आगमन झालं आणि गावाच्या वतीनं पंचवर्षीच्या पंचक्रोशीच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि मी आदरणीय भिलारी दादा यांना मी विनंती करतो की महाराजांचं स्वागत आदरणीय भिलारी दादांनी करावं. धन्यवाद. लाडके खासदार, युवकांचे आशास्थान, ज्यांनी या महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये एक नाव गाजलेलं असं आपल्या सर्वांचे आणि आपल्या सार्थ अभिमान ज्यांचा आहे की आपल्या या सुसंवाद साधण्यासाठी आपल्या या गावी आले, त्यांचं स्वागत आदरणीय दादांनी केलं. महाराजांचं जे गायकवाड, महाबळेश्वर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय किसन.
दऱ्याखोऱ्यातील जनतेचे आशास्थान आदरणीय आणि अशा या ठिकाणी आपल्या सातारा जिल्हा साताऱ्याचे लोक लोकसभेचे उमेदवार आपल्या जिल्ह्याचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महाबळेश्वर तालुक्याच्या वतीनं प्रथमतः या पुस्तकाच्या गावामध्ये त्यांचं मी तालुक्याच्या वतीनं स्वागत करतो. लागली नव्हती तेव्हापासूनची सुरुवात आहे आमची की तालुक्यातलं खेड्यापाड्यातलं तुम्हाला तर कांदाटी खोरं असेल सर्व भाग माहीत आहे, पण सर्व तालुका पिंजून काढलेला आहे. प्रत्येक गावागावामध्ये आम्ही सर्वजण कार्यकर्ते पोहोचलेलो आहोत. आणि यावेळेस खऱ्या अर्थानं लोक म्हणतात आशितासाठी फरफट होते, त्यांनी महाराजांच्या विरोधात उभं राहण्याची पण पात्रता नसावी असं माझं सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे. आणि त्याच्यातली कमी करायची ताकद तरी दुबळ्या माणसाच्यात असते का, ही खऱ्या अर्थानं ताकद आणि कार्यकर्त्यांना मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आपण गाफील न राहता कुठल्या गोष्टीची आपण हे की आम्ही या एवढ्या एवढ्या मताधिक्याने निवडून आलेलो आहोत, मग हा करेल तो करेल, यापेक्षा आपण सर्वांनी मिळून आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली ह्या महाबळेश्वर तालुक्यातून ऐतिहासिक मतदान देऊन खऱ्या अर्थानं आपल्या छत्रपतींचं नाव लौकिक राखण्याचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं आजपर्यंत महाराज साहेब ज्या ज्या जबाबदाऱ्या आदरणीय दादांच्या मकरदाबांच्या नेतृत्वाखाली ज्या आमच्यावरती लादल्या गेल्या टाकल्या गेल्या त्या सर्व जबाबदाऱ्या आम्ही पार पाडत आजपर्यंत आलेलो आहोत. आणि ही जबाबदारी खऱ्या अर्थानं आम्ही एक तुम्हाला साजेशी जबाबदारी पार पाडू हे तालुक्याच्या वतीनं आश्वासन देतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब, यांच्या निवडणुकीचा प्रचार दौरा जिल्हाभर या सगळ्या परिसरातल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, गावांच्या वतीनं त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज या पुस्तकांच्या गावामध्ये या प्रचाराच्या निमित्तानं खास करून उपस्थित राहिलेले आपला लोकसभेचे उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज, उपस्थित असलेले ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते आपल्या पंचायत समितीचे सदस्य आणि मधुसागरचे चेअरमन संजीव बाबा, या तालुक्याचे काँग्रेसचे आपल्यावरती मनापासून प्रेम करतो आणि निश्चितपणानं कुठेही कमी न पडता आपलं मला निश्चितपणानं खात्रीनं आत्मविश्वास आहे. मागच्या दोन्ही निवडणुकीच्या मधल्या परिसरात वाई आणि महाबळेश्वर जावळी थोडासा या पट्ट्यामध्ये थोडे काय म्हातारी निश्चितपणानं असतील, जडणघडण निश्चितपणानं झालेली आहे. आणि आदरणीय पवार साहेबांच्या वरती इथल्या कार्यकर्त्यांचा निश्चितपणानं खूप मोठ्या प्रमाणात विश्वास आहे आणि सगळ्या बाबीचा बारकाईने विचार करून आपल्याला सगळ्यांनाच मतदान करण्यासाठी आपल्या माणसांना प्रवृत्त करून घेणं हा त्याच्यातला महत्वाचा भाग राहणार. परवाच वाईला निश्चितपणानं आपण बूथ कमिट्यांचे काही अध्यक्ष आणि त्यातले निश्चितपणानं अधिक मताधिक्यानं निवडून जाणारच आहात. यामध्ये निश्चितपणानं आपले आमदार सन्माननीय मकरंद आबा पाटील यांचाही मोठ्या प्रमाणातला आपला सहभाग, सहकार्याचा भाग मगाशी संजीव बाबांनी सांगितलं त्याप्रमाणे अनेक निवडणुका चालू व्हायच्या अगोदरपासूनच आपण लोकसंपर्कात निश्चितपणानं लोकांच्या मध्ये जाऊन सगळ्या गोष्टीवरनं आपण सगळं समजलं पाहिजे. आणि आता जर पुन्हा ती चूक केली तर पुन्हा आपल्याला इलेक्शन निवडणुका ह्या नाहीत हे गृहीत धरून चाललं पाहिजे. आणि म्हणून लोकांनीच ठरवलंय, जनतेनंच ठरवलंय की उद्याच्या या भविष्य काळामध्ये आपल्याला या मार्गानं यांना कुठेही स्थान न देता आपल्याला पुढच्या भविष्याचा वेध घेऊन निश्चितपणानं कष्टकरी असेल, शेतकरी असेल, अनेक व्यवसाय मंडळी असतील, कारण असताना जीएसटीचा हे लागलं, व्यापाऱ्यांच्या वरती बंधन आली, छोटे छोटे व्यापारी त्याच्यामध्ये गेले, अनेक विषय अशा पद्धतीचे आहेत की ते कुठेतरी आपल्याला सुखकारक नाहीत. मी आज या ठिकाणी सांगतो, पण इथल्या तालुक्याला जे आम्हाला पीडित शेतकऱ्यांना असेल, इथल्या आमच्या जनतेला असेल, जे प्रश्न भेडतावतात त्याच्यामध्ये इको सेन्सिटिव्ह असेल, बफर झोन असेल, कोर झोन असेल.
आगळी वेगळी काय आणि का दादांनी या ठिकाणी का ते म्हणाले तिथं चुकीचा निर्णय. स्वातंत्र्य मिळालं, पहिली राजेशाही होती, नंतर लोकशाही अस्तित्वात आली आणि घटनेने प्रत्येकाला अधिकार दिले, सात फंडामेंटल राईट्स दिलेत. रक्तपात होईल, कोण कोणाचे ऐकणार नाही, कोण मनस्थितीत राहणार नाही, त्यावेळेस उशीर होईल. म्हणजे मग जंगलात जसे जनावर असतात तशी अवस्था होईल, जिची ताकद तो काय पण करेल. आणि मग जे लहान मुलं आहेत आपल्या कुटुंबातले मुलं नातवंड, कुठल्या तोंडाने त्यांना तुम्ही तुम्ही आपल्या त्यांच्या नजरेत नजर घालून बोलू शकणार, सांगू शकणार? याला जबाबदार आम्ही आहोत नाही. आणि त्यामुळं ते सांगण्याची वेळ येऊन देऊ नका आणि ह्या सगळ्यांना हद्दपार करा. आणि केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात सर्व ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांचे सर्व उमेदवार हे जोपर्यंत आपण निवडून देत नाही आणि मोठ्या मताधिक्याने जसं बहुमत दिलं ह्या सगळ्या विध्वस्त लोकांना, अशा ह्या एकदा हे संपूर्ण सत्तांतर केल्याशिवाय गत्यंतर नाही. हे एक मंत्र आपल्या मनात आपल्या उराशी बाळगा, मतदान करा आणि जर केलं तर तुम्हाला सांगतो खऱ्या अर्थाने ह्या देश महासत्तेकडे आपण नेणार, नेण्यात तुमचा हातभार लागणार आहे आणि तुमचे कुटुंबाची प्रगती होणार आहे, ओघाने या भागाची आणि या देशाची. एवढंच या प्रसंगी सांगावंसं वाटतं. अनेक सगळ्यांना आता कसं ना तरी मार्ग तर काढला पाहिजे. एफ एस आयचा प्रश्न आहे तो कुटुंब वाढले, एफ एस आय वाढला पाहिजे. हे गावठाण जेव्हा बसलं थोरले प्रतापसिंह महाराजांनी बसवलं, मालकमपेठ हे ते सगळं हे संपूर्ण कास्त धरण त्यावेळेस थोरले प्रतापसिंह महाराजांनी त्यावेळेस ते धरण बांधलं. स्त्रियांचं शिक्षण सुरुवात तिला या राज सातारच्या राजवाड्यात त्यांनीच सुरू केली. सातारा पुन्हा खात्री आपण खात्री बाळगा की हे सगळे प्रश्न मार्गी लागतील. आणि त्याचबरोबर पर्यटक मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, पण जे काय अम्युनिटीज म्हणतो, जे काय त्याला लागणारे जे सुविधा आहेत त्या वाढल्या नाही. मेन म्हणजे पाणी. मला आठवतं की मागच्या वेळेस जेव्हा पाचगणीचं गिरीस्थान नगरपालिका मुंडे साहेब त्यावेळेस हे होते.